वर्ध्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये कौशल्य विकास विभागाच्या माध्यमातून एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना आणि त्यासोबतच आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजना या सगळ्या योजनांचा आज शुभारंभ पंतप्रधानांच्या हस्ते होतोय. या कार्यक्रमाचं आकर्षण महिलांचा सहभाग आहे आणि महिलांना कशा प्रकारे मोटिवेट केलं जाते, त्यांना स्टार्टअपसाठी कशा प्रकारे प्रोत्साहन दिलं जाते, हेच आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही महिला आहेत. आज पंतप्रधानांच्या हस्ते या योजनांचा शुभारंभ होतोय, नेमका काय आज तुमची भावना आहे?
मी खूप आनंदित आहे आणि actually it's lifetime opportunity. हे बघितलं तर एवढा मोठा क्राऊड आणि महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना आम्हाला बघायचं आणि त्यांच्याकडून अवॉर्ड घेण्याचा चान्स मिळतो, ही आमच्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे ॲक्च्युली. आणि तसं बघितलं तर हा जो पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर अवॉर्ड आहे maharashtra गव्हर्नमेंटचा, maharashtra इनोव्हेटिव्ह सोसायटी, ह्यामध्ये मी धन्यवाद करते लोढा सरांचा की त्यांनी आम्हाला ही अपॉर्च्युनिटी दिली. आपले मिनिस्टर लोढा सर यांनी जी अपॉर्च्युनिटी दिली त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करते. आणि आम्ही ह्या ज्या सगळ्या महिला शक्ती आहोत ह्या इथं जमलेल्या आहोत, कारण की आम्ही एक वुमन एम्पॉवरमेंट जी जनरेट करण्याचा प्रयत्न करतो आहे विथ आमच्या वेगवेगळ्या स्टार्टअप्स थ्रू. जसं आता माझं स्टार्टअप आहे, ब्युटी टेक स्टार्टअप आहे, वेअर ट्रॅडिशन मीट्स इनोव्हेशन. ह्या केसमध्ये आम्ही जे सध्या जर तुम्ही बघितलं तर 70% हार्मफुल केमिकल्स आहे स्किन केअर अँड कॉस्मॅटिक्समध्ये. आमचे जे प्रोडक्ट्स आहेत ते SLS free, paraben free, toxic chemical free products आहेत. आणि it's a combination of modern skin science plus Ayurveda plus world ancient science. आणि ह्या केसमध्ये आम्ही महिला, म्हणजे माझ्या ज्या आहे 80% माझ्याकडे कर्मचारी वर्ग महिला आहे आणि आम्हाला इथं आणण्यासाठी maharashtra गव्हर्नमेंटनी जी सपोर्ट केलेली आहे त्याबद्दल माझं खूप खूप धन्यवाद. आणि yeah, that's it I guess.
महिलांच्या अनुषंगानं महिलांना ज्याप्रमाणे या सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व्ह केलं जाते, महिलांसाठीच्या योजना असतील, महिला म्हणून काय भावना वाटते की यापूर्वी असं होत होतं किंवा या ज्या प्रकारे आता इन्व्हॉल्वमेंट वाढली आहे त्याबद्दल काय वाटतं?
नमस्ते, माझं नाव डॉक्टर शर्मिली माने. मी founder and CEO of Pure Me Organics Private Limited आणि मी इथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी योजनेअंतर्गत आलेली आहे. सर्वप्रथम मी खूप आभारी आहे maharashtra स्टेट इनोव्हेशन सोसायटीची, कारण त्यांनी आम्हाला ही मोठी अशी संधी दिलेली आहे पंतप्रधानांना भेटण्यासाठी. ॲक्च्युली जर महिलांच्या सहभागाबद्दल बोलायचं झालं तर स्त्री शक्ती ही नेहमीच एक मोठी पॉवर असते आणि त्यामुळे जेव्हा अशा शक्तीचा सन्मान केला जातो एवढ्या मोठ्या क्राऊडमध्ये, त्यावेळी ही खूप चांगली गोष्ट होते. आणि ह्या अशा या योजना ज्या आहेत, म्हणजे लाडकी बहीण असेल किंवा ही जी योजना आहे अहिल्यादेवी योजना, त्याच्यामुळे स्त्रियांना जे बळ हवं असतं किंवा जो कॉन्फिडन्स हवा असतो तो अगदी चांगल्या पद्धतीने मिळतो. त्याच्यामुळे अशा योजना वारंवार घडाव्यात अशी आमची अपेक्षा आहे या संदर्भात.
आपण पाहतो गेल्या काही कालावधीपासून महिलांचा जो काही सहभाग आहे तो निश्चितच या सगळ्या गोष्टीमध्ये वाढतोय. अजूनही काही लाभार्थी आपल्यासोबत आहेत. ज्या प्रकारे या सगळ्या योजना सुरू झाल्यात त्याचा थेट महिलांना प्रत्यक्षात फायदा होतोय का? महिला योजना सुरू होतात, अनेक योजना महिलांसाठी आहेत, पण प्रत्यक्ष लाभ महिलांना होतोय का?
मी पूनम कमलेश उशीर आणि माझ्याबरोबर आहेत वैशाली रकिबे. मी नाशिकहून, जी आपल्या maharashtraची वाईन सिटी म्हणून प्रसिद्ध आहे, तर तेथून आलेली आहे. आणि सर्वप्रथम काहीही बोलण्या अगोदर मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या थ्रू जी महिला स्टार्टअपसाठी आम्हाला मदत मिळाली आहे, निधी मिळाला आहे, त्याकरिता मी माननीय महोदय, मंत्री महोदय लोहासाहेब यांचं मी आभार मानते. आमचं स्टार्टअप आहे, आमचा star bite nutri fruit private limited हा स्टार्टअप आहे. आमचा ट्रेडमार्क रामभूमी हा आहे. ॲक्च्युली ह्या स्टार्टअपची जसं सरांनी विचारलं की ह्याचा लाभार्थी आहेत का, तर मी सगळ्यात पहिले आमचा स्टार्टअप काय आहे हे सांगू इच्छिते. आमच्या स्टार्टअपमध्ये जेव्हा म्हणजे ही जी योजना आहे किंवा आमचं जी इंडस्ट्री आहे जी आली आहे, तर ही कन्सेप्ट पूर्णपणे कोविड महामारीतनं आलेली आहे. जेव्हा पॅन्डेमिक पिरियडमध्ये सगळेजण अगदी हेल्थ कॉन्शियस होते, म्हणजे लोकांना सर्व्हाइव्ह करणं जड होतं, तर तेव्हा काहीतरी न्यूट्रिशन्स आपल्याला मिळावे ज्याच्याने आपण अशा पद्धतीने सगळ्यांचीच रोग प्रतिकारक शक्ती वाढावी, यासाठी आम्ही ह्या गोष्टीचं इन्व्हेन्शन केलेलं आहे.
थोडक्यात संकटाचं संधीमध्ये तुम्ही रूपांतरण करण्याचा प्रयत्न केलाय. राज्यामध्ये महिलांच्या संदर्भात अनेक प्रश्न निर्माण केले जात आहेत. महिला अत्याचार असेल, महिला सुरक्षा असेल, एकीकडे योजना येत आहेत मात्र सुरक्षेच्या बद्दल काही तक्रारी आहेत. तुम्ही देखील यावर सहमत आहात की महिलांच्या सुरक्षेबद्दल काही प्रश्न निर्माण झालेत?
सुरक्षेबद्दल प्रश्न आत्ता निर्माण झाले, पण महिलांची सुरक्षा ही व्हायलाच पाहिजे. त्या दृष्टीनेच आम्ही आमचा जो प्रोजेक्ट चालू केला आहे ते आम्ही बऱ्याच आदिवासी लोकांमध्ये जाऊन त्या गोष्टीचं परीक्षण करून आम्ही बचत गटाच्या महिलांना आमच्या पापड उद्योगामध्ये सहभागी करून घेतला आहे. त्या दृष्टीने त्या महिलांना रोजगार मिळतो आणि त्या पद्धतीने त्यांना पैसा हातात येतो, त्यामुळे त्या स्वावलंबी बनण्याचा प्रयत्न करतात.
एकंदरच या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या, महिलांना स्वावलंबीकरण असो किंवा आता राज्य सरकारची महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असो, डायरेक्ट बेनिफिट मिळते, मात्र सन्मानाची जी गोष्ट आहे महिला सन्मानाची, तो सन्मान राखला जातोय राज्यामध्ये?
हाँ जी, बिल्कुल। बहुत अच्छे से हमारे लिए गाइडेंस है, हमारे लिए ट्रीटमेंट भी बहुत सारी अच्छे से दिया जा रही है हमें यहाँ पे। So we are very happy. I am coming from Kaga Business Services Private Limited. So we are infrastructure management company.
फैसिलिटी मैनेजमेंट, इंफ्रास्ट्रक्चर मेंटेनेंस, ये हमारा काम है मेनली, जो कि हमारे प्रधानमंत्री जी हमेशा ही अपने सारे भाषण में भी ये चीज़ को बोलते हैं कि यस, इंडिया इंफ्रास्ट्रक्चर बहुत ग्रोथ कर रहा है, बट उसका मेंटेनेंस भी उतना ही ज़रूरी है. आज की तारीख में इंडिया में सबसे ज़्यादा अवेलेबल रिसोर्स जो है वो मैन पावर है एंड सबसे बड़ा प्रॉब्लम एम्प्लॉयमेंट का है. हमारे स्टार्टअप में हम उस चीज़ को एड्रेस कर रहे हैं.
लास्ट क्वेश्चन, तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून कशा प्रकारे नेमकी मदत मिळते? महिला स्टार्टअप योजना जी आहे त्यातून तुम्हाला नेमकी मदत कशा स्वरूपामध्ये मिळते?
श्योर. सो ये MSINS का स्कीम है, पुण्य श्लोका अहिल्या देवी महिला स्टार्टअप स्कीम, जिसमें हमें नॉन रिफंडेबल ग्रांट अलोकेट करी जाएगी. हमारा पूरा ऑडिट वगैरह सब हुआ, हमारी कंपनी के बारे में पूरी डिटेल ली गई और अब हमें वहाँ से नॉन रिफंडेबल ग्रांट दी जाएगी, जिसके तहत हम जो 2 साल में अचीव करने वाले थे वो हम विदिन 2 मंथ्स अचीव कर पाएंगे.
तर या सगळ्या महिलांच्या भावना आहेत की ज्या प्रकारच्या योजना, ज्या प्रकारच्या गोष्टी राज्यामध्ये आणल्या जात आहेत, महिला सन्मान असेल किंवा महिला सुरक्षा असेल, त्यासोबतच महिला स्वावलंबन असेल, या सगळ्याच गोष्टींना प्राधान्य देण्याचं काम राज्य सरकारच्या वतीनं केलं जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश सह मी ओम देशमुख, झी मीडिया, Wardha.
Zee 24 taas.